नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल छत्रपती उदयनराजे भोसले यांनी मोठा गौप्यस्फोट केला असून यावेळी उदयनराजे नेमकं काय बोललेत पाहूया.
एक लक्षात घ्या, हे का घडलं तुम्ही एक लक्षात घ्या, एका दिवसात काय होत नाही, कळालं? म्हणजे ठीक आहे, समजा आता शेजारी हा उभा आहे, हा जो ओरडला, हा का ओरडला त्याच्या मूळ मुळात गेलं पाहिजे ना. काय की मी शेजारी उभा, मी याला चिमटा काढला म्हणून हा ओरडला, तर काय त्याला काय म्हणजे म्हणजे त्याला काय कळत नाही का? म्हणजे काय उगीच कोण पण ओरडत बसतं का? त्याचप्रमाणे मंडल आयोग ज्यावेळेस निर्माण झाला त्यावेळेस जे पद ज्यावेळेसचे जे राज्यकर्ते होते महाराष्ट्रात, जे ज्येष्ठ होते, त्यांनी त्यावेळेस हा प्रश्न जर सोडवला असता तर आज हा हा विषय उपलब्ध म्हणजे उद्भवला नसता. आज अनेक वर्षापासून लोकांच्या ज्या भावना आहेत, म्हणजे थोडक्यात मंडल आयोगाने त्याची जे हे केलं म्हणजे इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास, म्हणजे ते तुम्ही त्यांनी जर त्यावेळेस ते लागू केलं असतं प्रत्येक कुठली, तर मी जात शिवाजी महाराजांचा आदर्श मानतो, मी जातपात अजिबात मानत नाही, मी मनुष्य हा धर्म मानतो आणि त्या परंपरेने इतर लोक इतर लोक म्हणण्यापेक्षा त्या काळात हा जर महाराजांचा विचार त्यांनी आचरणात आणला असता आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड म्हणजे सगळ्या जेवढ्या काय मागा म्हणजे जे मागास आर्थिकदृष्ट्या जो जे मागास वर्ग आहे कुठल्याही जातीतला असो त्या सर्वांना सवलती दिल्या असतात तर, तर हा विषय उपलब्ध झाला ना, म्हणजे उद्भवला नसता. त्यावेळेस त्याचं डेफिनेशन असं केलं की इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास म्हणजे बॅकवर्ड क्लाससाठीच हे लागू होतं. आणि मी त्या काळात मला अजून आठवतं, मी दिल्लीमध्ये होतो आणि भर रस्त्यावरती प्रो आणि अँटी मंडल जे म्हणजे प्रोटेस्ट करत होते, एवढ्या तलवारी घेऊन आणि एवढं जाळपोळ एवढं झालं. हे तुम्ही जर मागं तुमच्याकडे आता प्रेसमध्ये तुम्ही सर्व प्रेसमध्ये आहात, मागच्या ज्या जुन्या जर तुम्ही संपूर्ण हे जर त्यावेळेसचे क्लिप्स काढल्या तर तुम्हाला दिसून येईल. आणि हे कारण नसताना म्हणजे जणू काय झुंज लावल्यासारखं करून ठेवलंय आणि त्याचंच हे आता ते तुम्हाला दिसतंय. हे जर त्यावेळेस सगळं निवारण झालं असतं तर आज असे मोर्चे निघाले नसते.
महाराज रामराजेंची काल तुम्ही भेट घेतली. एक मिनिट, एक मिनिट. रामराजेंची काल तुम्ही भेट घेतली. काल लोकसभेच्या आलोकसभेत काय चर्चा झाली? सातारा लोकसभेच्या अनुषंगाने.
नाही नाही, एक लक्ष एक लक्षात घ्या, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला राजकारण का वाटतं मला तेच कळत नाही.
आणि ते स्वतः म्हणतात त्यालाच जोडून.
नाही नाही, एक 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 लक्षात घ्या, ते काय म्हणाले याच्यापेक्षा एक लक्षात घ्या, मी काय आज भेटत नाही, मी सगळ्यांनाच भेटतो. आता फलटणमध्ये गेल्यानंतर जुने संबंध तर आहेत.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.